नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर हे बघू शकता तुम्ही बटाटे घेतलेत. तर आज आपण असे भन्नाट असे मस्तपैकी बटाट्यांपासून एक रेसिपी छानशी अशी नाश्त्यासाठी करूयात आपण. तर चला तर वेळ न घालवता आपण सुरुवात करूयात. आता मी बटाटे कट करून घेते, म्हणजे पटकन आपले बटाटे शिजले जातील. अखंड शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे मी आणि हे अर्धे वाटी मी वाटाणे घेतलेत सोलून. फ्रोझनचे घेतले तरी चालतील, पण आता आपल्याकडे अवेलेबल आहे तर आपण आपलं हे घेऊयात. जर अवेलेबल नसेल तर तुम्ही फ्रोझनचे घेऊ शकता वाटाणे. बटाटे कट करून असं टाकल्यामुळे काय होतं, शिजायला पटकन वेळ लागत नाही, पटकन शिजले जातात. मी एका बटाट्याचे 4 फोडे केलेले आहेत. आता इथे मी पातेल्यात गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. इथे मी आता पातेल्यात पाणी गरम करायला ठेवले. आता आपण त्यात हे बटाटे टाकत. आधीच मी ते बटाटे स्वच्छ धुवून घेतले होते, त्याच्यामुळे धुण्याची काय गरज वाटत नाही. बटाटे बुडतील इतकं पाणी घ्यायचं आहे. कुकरला जरी तुम्ही लावून घेतले तरी चालेल, पण गाळ होतो खूप, म्हणून आपल्याला फक्त यातच वाटाणे आपण टाकायचे. अर्धे वाटी मी वाटाणे घेतले 4 बटाट्यांसाठी. आता 10-15 मिनिटासाठी आपण ह्याला शिजायला ठेवूयात. याच्यात आता असं अर्धवट झाकण ठेवूया आपण, म्हणजे तो शिजण्याला पटकन शिजलं जाईल आपले बटाटे. बघू शकता हे बटाटे आता आपलं पूर्णपणे शिजलेले आहेत. असा शिजलं पाहिजे बटाटा. आणि हा वाटाणासुद्धा असा छानपैकी शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण पुढची प्रोसेस करूयात. पूर्णतः थंड होऊन द्यायचं आहे, पूर्ण असा गार झाला पाहिजे बटाटा आणि वाटाणा दोन्हीसुद्धा थंड झाले पाहिजेत. इथे आता आपला बटाटा थंड झालेला आहे पूर्णतः. आता आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे याला. तुम्ही किसणीने सुद्धा किसून घेऊ शकता किंवा पळीच्या साह्याने म्हणा, कशानेही आपण स्मॅश करू शकता किंवा स्मॅशरने. पूर्णपणे त्याला स्मॅश करून घ्यायचं. पूर्णपणे थंड झाल्यावरच आहे हे प्रोसेस करायची.
इथे मी काटे चमचा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. काटे चमच्याचा पण चांगला छानसा उपयोग होतोय. असं करून असं प्रेस करायचं म्हणजे पूर्णतः त्याचा गाळ होईल, म्हणजे काही राहणार नाही, गाठ वगैरे त्याच्या अजिबात काही राहणार नाही, पूर्ण मऊ होईल. स्मॅशरच पाहिजे असं काही नाही, नसेल तरी तुम्ही असं काटे चमच्याच्या साहाय्याने बारीक करू शकता. बघू शकता कसं झालं आहे. अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. आता त्यात मी वाटाणे घालते, कुस्करून घेतला मी तो पण एकदम बारीक करून घेतला आहे. याच्यातच जाईल आता आपलं मीठ टाकूया, गरजेनुसार मीठ टाकूया चवीपुरतं. धने पावडर, लाल तिखट, थोडंसं लाल तिखट घालायचं कारण आपण हिरवी मिरची थोडीशी घालणार आहोत, त्याच्यामुळे लाल तिखट थोडंसंच घालायचं आपल्याला. हळद घालायची थोडीशी, चाट मसाला थोडासा घालायचा आपल्याला. तसंच हिरवी मिरची आणि मी आलं थोडंसं बारीक करून घेतलं होतं, एक मिरची आणि आलं थोडंसं नावाला घेतलं होतं, ते आता मी आपण टाकूया त्यात, कारण ते त्याला जेवढं लागलं एवढंच घ्यायचं आपल्याला, खूप तिखट बनवायचं नाही. आता हे एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला. कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे आपल्याला आणि थोडंसं बेसन पीठ घालायचं. फक्त हे आपण थोडंसं एक जीव करून घेतोय, त्याला बाइंडिंग होण्यासाठी घालायचं आहे आपल्याला. इथे मी कोथिंबीर टाकायची आहे इथे आपल्याला. कॉर्नफ्लॉवर 2 चमचे टाकायचे आपल्याला याच्यात.
आणि आपल्याला एक चमचा बेसन पीठ घालायचं त्यात. आता हे पूर्णपणे असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आता छानसा मी गोळा तेल लावून घेतलेलं करून तेल लावलं थोडंसं. आता आपल्याला ह्याच्या छोट्या छोट्या टिक्क्या बनवायच्यात गोल अशा आकारात. इथे मी कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपण त्यात एक एक करून असं सोडूयात. हे कटलेट केलेले आहेत मी ते मीडियम गॅसवर करायचं आपल्याला. हे जेवढे बसतील तेवढे आपण कटलेट करूयात. मीडियम आकारातच बनवलेत सगळे कटलेट. आधी तापवून घ्यायचं तेल आणि मग आपण त्यात सोडायचं, जेणेकरून भाजले जाईल आपले सगळीकडे. हा असं सकाळच्या नाश्त्यासाठी खूप छान असा पदार्थ आहे. छानसे रेसिपी आपली. जरा पातळ कटलेट करायचे जरा, जेणेकरून व्यवस्थित तळले गेले पाहिजेत. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने असं आपण अलटून पलटून कसलंही चिकटलेलं नाही आहे खाली. जे आपण ते बाइंडिंग करतो त्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर घातलेले आहे, थोडंसं बेसन पीठ घातलेले आहे. हवं असेल तर परत थोडंसं घालायचं. खाली बघू शकता अजिबात कसलंच काही झालेलं नाही, म्हणजे खाली चिकटलेलं नाही, त्याच्यामुळे परफेक्ट आपलं झालेलं आहे. थोडंसं अजून वाटेल तर आपण घालू शकतो. जर तुम्हाला काही शंका असेल तर आधी थोडंसं ट्राय करा, घालून बघायचं, म्हणजे जे विरघळलं तर आपण परत अजून त्यात मिक्स करू शकतो थोडंसं. पटकन आपली कमी वेळेत होणारी ही रेसिपी आहे. एक तर थंडी सुरू झाली आहे, त्याच्यामुळे आपल्याला असं वेगवेगळं काहीतरी पाहिजे आपल्या शरीरात. वाटाणा आता वाटाणा चालू झाला आहे, वाटाणाचा सीझनच आहे आता, त्याच्यामुळे आपण बनवू शकतो हे. आणि घरातल्या घरात या वस्तू सगळ्या अवेलेबल असतात आपल्याकडं. आता हे मंद गॅसवर आपण मीडियम गॅसवरच हे तळून घ्यायचं. हे बघू शकता आपण पहिले टाकले होते ते कसे लालसर झाले. अशा पद्धतीने आपण सगळे कटलेट्स करून घेऊयात.
आता इथे आपले कटलेट तयार झालेत. आता आपण काढून घेऊयात. बघू शकता असे तांबूस रंगावर झाले की काढून घ्यायचे. तेलात कुठेही फुटलेले नाही, नाही का, व्यवस्थित परफेक्ट झालेले. कुठेही फुटलेले नाही, बघू शकता तुम्ही. तयार आहेत आता आपले हे कटलेट. तर आता आपण एक महत्त्वाची टिप आहे तुम्हाला, तुम्ही सेलो फ्रायसुद्धा करू शकता किंवा तळूही शकता. तर आहे ना इथं आता आपण डेकोरेट करूया त्याला. थोडंसं दही घातले आहे मी. याच्यावर जाणार आहे आपली चिंचेची, जे आपण बाजारात आपल्याला जे चिंचेचे लिक्विड उपलब्ध मिळतं ना ते आपण वापरूया याच्यात. थोडीशी शेव, आणि कोथिंबीर. माझ्याकडे फ्रेश धनिया होता, कोथिंबीर होती, त्याचा वापर केला आहे मी. बघू शकता. तर असे पटकन अशी थोड्या वेळातच होणारी अशी झटपट रेसिपी, तर नक्की ट्राय करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूया असंच नवनवीन रेसिपीमध्ये. तर धन्यवाद.